नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हजारो गणेश भक्तांना अष्टविनायक दर्शन घडवत कोलवडी साष्टे गावचे माजी उपसरपंच, लोकप्रिय जनसेवक विकास कांचन यांनी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाकडून उमेदवारीसाठी जोरदार मोर्चे बांधणी करत राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर ही निवडणूक लढवण्याची जबरदस्त तयारी केलेले विकास कांचन यांनी गणेशोत्सवाचे औचित्य साधून कोलवडी साष्टे गावातील 2000 गणेश भक्तांसाठी अष्टविनायक यात्रेचे आयोजन केले होते. यात्रेचा शुभारंभ कोलवडी गावचे सरपंच विनायक भाऊ गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शशिकांत दादा गायकवाड, यशवंत सहकारी कारखान्याचे संचालक रामदास अण्णा गायकवाड, माजी संचालक मिलापचंद गायकवाड, माजी सरपंच निलेश गायकवाड यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे हवेली तालुका सहकार आघाडी अध्यक्ष अमराबा गायकवाड, माजी सरपंच सतीश गायकवाड, माजी उपसरपंच अविनाश रिकामे, निलेश रिकामे, शंकर मदने, विलास बापू भोसले, रमेश मदने, स्वप्नील नीतनवरे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सचिन गायकवाड, श्रीकांत भोर, अजित आप्पा गायकवाड, दिगंबर गायकवाड, अजित बाळासाहेब गायकवाड, संतोष गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला, युवक उपस्थित होते. जनसामान्यांची सामाजिक उपक्रमांमधून सेवा करतो आहे, जनता पाठीशी उभी आहे. पक्षाने उमेदवारी द्यावी, राष्ट्रवादीच्या विजयाचा झेंडा फडकवेल असा विश्वास यावेळी विकास कांचन यांनी बोलताना व्यक्त केला. विकास कांचन यांनी आपल्या राजकीय सामाजिक वाटचालीत प्रामाणिकपणे जनतेची सेवा केली. त्यामुळे सर्व ग्रामस्थ, युवक, महिला त्यांच्या पाठीशी असून त्यांच्या विजयासाठी सर्वतोपरीचे प्रयत्न करू असे सांगत मोफत अष्टविनायक यात्रा उपक्रमाचे कौतुक यावेळी विविध मान्यवरांनी केले. हजारो गणेश भक्तांसाठी या यात्रेत प्रवास, चहापाणी, नाश्ता, फराळ, जेवण, दर्शन यांची चोख व्यवस्था विकास शेठ कांचन मित्र परिवाराने केली. त्यामुळे गणेश भक्त, महिला आणि नागरिकांनी विकास कांचन यांचे अभिनंदन करत आम्ही सर्वजण येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या पाठीशी असल्याचे यावेळी सांगितले. अष्टविनायक यात्रेत विविध ठिकाणी देवस्थानांच्या विश्वस्त पदाधिकाऱ्यांनी विकास कांचन यांचे स्वागत करून त्यांचा सन्मान केला. पाहूया हा वृत्तांत.
रामभाऊ दाभाडे भाऊंच्या काम मेहनतीने तो आपल्याला फंड कोलवडी ग्रामपंचायतला वर्ग झाला. आणि मला इथं याचा किंचितही हे वाटणार नाही की त्यावेळेस शिवगंगा गायकवाड सरपंच होत्या आणि मी आबांना मी म्हटलं की बाबा आबा, आपल्याला जागा उपलब्ध करावं लागेल आणि ती जागा आपल्या समस्त गायकवाड फॅमिलीने आपल्या ग्रामपंचायतला भाऊ ती जागा दिली फुकट आणि आज ती ग्रामपंचायत उभी आहे. ती त्यासाठी माझाही खारीचा वाटा आहे बरं का भाऊ. आणि म्हणूनच मी सांगतो की मला कामाची आवड आहे, तुम्ही संधी द्या, मी गावाचं नाव पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या माता माऊली भगिनींचं माझ्यावरती प्रेम आहे, त्यांचाही विश्वास आहे, त्यांनाही पंचायत समितीमध्ये खूप काही खूप स्कीम आहेत, 100 मला वाटतं काहीतरी स्कीम आहेत त्याच्यामध्ये महिलांसाठी, त्या राबवण्याचा प्रयत्न करेल, शेतकऱ्यांसाठी काही करेल. आपलं गाव हे आता शहराजवळ आहे आणि सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे तो मांजरी कोलवडी रोडचा. आणि मांजरी कोलवडी रोड तो जर झाला त्याच्यासाठी भाऊंना घेऊन मी शासन दरबारी प्रयत्न करेल. आणि विशेष सगळ्यात सांगायचं महत्वाचं म्हणजे आज माझे अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांची जमीन त्या रस्त्यासाठी जाणार आहे आणि ती जमीन जात असताना भाऊ आपल्या दोघांना मिळून प्रयत्न करावा लागेल की त्या शेतकऱ्यांना त्याचा योग्य मोबदला कसा मिळेल आणि तो रस्ता जर आपल्या गावापर्यंत शहरा खराडीपासून झाला तर आपल्या गावाचा निश्चितपणे भाऊ विकास होईल.
गेल्या 30 वर्षापूर्वी कोलवडी गावाला पंचायत समितीची संधी मिळाली होती आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी पूर्ण कोलवडी सर्व ग्रामस्थ एकत्र आले आणि सर्वांनी बहुमताने पोपटदादा गायकवाड यांना पंचायत समिती सदस्य केलं. तशाच पद्धतीने आताही सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन विकास कांचन असतील यांना सर्वांनी सहकार्य करावं आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं असं आपणा सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो.
विकास कांचन हा तसे पाहिले तर एक नंबरचा माणूस आहे आणि आपण त्या माणसाला या ठिकाणी पंचायत समितीसाठी निवडून येणारच आहे, त्याबद्दल दुमत नाही.
विकास कांचन म्हणजे सोनं आहे, सोन्याची किंमत कोणच करू शकत नाही. या सोन्याला एकदा संधी द्या आणि महिला बहिणींनी आपल्या सर्व ताकद वापरा. या दुर्गा माता आहेत, यांनी जर ठरवलं घरातील प्रत्येक मतदार आहे ना यांना या सोन्याला आहे ना निवडून आणायचं, त्यांनी जर जिद्द सांभाळली तर हे 100% निवडून येतील.
विकासदाजी कांचन यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते एक दानशूर व्यक्तिमत्व. आत्ताच गेल्या 6 महिन्यापूर्वी आपला यशवंत सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी त्यांनी 5 लाख रुपयाची देणगी त्या ठिकाणी दिली. तसेच कुठलंही आपल्या गावातील कार्य असेल ते सर्वप्रथम ते सर्वात पुढे असतात.
तसंच आता दाजींनी सांगितलं की मांजरी रस्त्याविषयी, मांजरी कोलवडी रस्त्याविषयी ते बोलत होते, पण मांजरी कोलवडी रस्त्याविषयी प्रशासनाकडे मी भरपूर वेळा प्रयत्न केला, पण तुम्हा सर्वांना सांगतो, जर एक महिन्यामध्ये त्यांनी दखल नाही घेतली तर विकासदाजी कांचनला घेऊनच मी आंदोलनाला त्या रस्त्यावरती बसणार आहे. पंचायत समिती पदी आपले विकासदाजी कांचन उभे राहत आहेत, त्यांना सर्वांनी भरभरून असे प्रचंड बहुमताने विजय करा आणि तुम्ही तुमचं स्वतःचं एक मत नाही तर अजून 3-3 जणांना सांगून अजून मतं टाकण्याचा प्रयत्न करा. जसं मला ग्रामपंचायतला मला व माझ्या सहकाऱ्यांना तुम्ही निवडून दिले, त्याचप्रमाणे विकासदाजींनाही मदत करा, एवढीच विनंती करतो.
माय माऊलींच्या आशीर्वादानं, युवकांच्या पाठिंब्यानं, कोलवडी साष्टी गाव ग्रामस्थांच्या वतीनं उद्याचा दिवस म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था पंचायत समितीचा आपला उमेदवार होणारा विकासदाजी कांचन यांना आपण सर्व जी या ठिकाणी उपस्थित कोलवडी साष्टी ग्रामस्थ माय माऊली असतील, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं त्यांचा आपण या ठिकाणी उद्याचा दिवसही सर्वांच्या आशीर्वादानं गोड करायचा आहे.
घरामध्ये जर एक 4 10-12 लोक आले तर आपल्याला समजत नाही काय करायचंय. त्यांनी आज 1700-1800 लोकांचं एवढं छान नियोजन केले, कशाचीच कमी न पडू देता.
खूप छान सोयी सुविधा त्यांनी करून दिली, जेवण वगैरे खूप छान होतं. मी मायबाप जनतेला एवढंच सांगते, नाही का, आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असो.
मला ही अष्टविनायकाची यात्रा करायचीच आहे. आमचं मत या ठिकाणी आहे म्हणून आम्ही आलो, पण मत या ठिकाणी आहे, पण आपलंही मत या भाऊंना मिळालंच पाहिजे.
त्यांनी आम्हाला चांगली सोयी सुविधा केली होती आणि आमचं दर्शन बी चांगलं झालं. विकास दादा आणि विनायक दादा thank you.
नाश्त्याची सोय, पिण्याचे पाणी, गाडीची व्यवस्था, त्यानंतर जेवणसुद्धा इतकं एकदम म्हणजे भारी आहे. त्याच्यामुळं अशा वयस्कर लोकांनाही चांगल्या प्रकारे त्यांनी दर्शनाचं लाभ दिला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार.
अष्टविनायकाचं दर्शन घडवलं तर तो सर्वांसाठी देव माणूस आहे आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल असणार आहे. 100%
100% भविष्य उजळणार, देव माणूस आहे आपल्यासाठी.
जेवणाची सोय उत्तम आहे आणि झोपण्याची व्यवस्था अतिउत्तम केलेली आहे. विकास शेठ कांचन यांनी अतिउत्तम सोय केलेली आहे.
नियोजन छान झालं, मस्त आनंद वाटला. विकास कांचन मामा त्यांनी नियोजन केलं, एकदम आवडलं आम्हाला, छान दर्शन होतं आहे आमचं.
जेवणाची सोय उत्तम आहे, येण्या जाण्याची सोय उत्तम आहे, सगळं व्यवस्थित आहे.
सर्वांचा मोठ्या संख्येने पाठिंबा नक्की असणार आहे आणि विजय त्यांचाच हो अशी आम्ही गणरायाचरणी आणि स्वामीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
उभे असल्यामुळे ते प्रचंड बहुमताने विजय होणार हे आम्हाला गॅरंटी आहे त्यांची. आणि आम्ही मतदान हमेशा म्हणजे इकडल्या इकडं डोळून सुद्धा देणार नाही. आम्ही मतदान विकास सुदाम कांचनला यांनाच करणार.
विकासदाजी कांचन यांनी खूप छान नियोजन केलेलं आहे. आपण स्वतःच्या स्वखर्चाने सुद्धा इतकं भारी नियोजन करू शकत नाही, म्हणजे इतकं भारी नियोजन केले, सगळे खूप हॅपी आहेत.
नियोजन खूप छान होतं, दर्शन पण छान झालं, जेवणाची व्यवस्था पण खूप छान होती.
पाणी बिणी सगळं व्यवस्थित, स्वच्छ, छान होतं.